अभय फणस धर. कमल धरण बघ. करण छत बघ. नयन जलद पळ. अहमद दगड ढकल. करण वजन उचल. मगन भरभर चल. मदन झरझर उतर. अमर दगड जमव. भरत फणस धर. अकबर परत चल. जगन बदक बघ. भरत जवळ बस. रमन जतन कर. भगत भजन कर. अकबर झटपट चल. सक्षम पटकन बस. बबन धरण बघ. गणपत दगड जमव. अक्षय वजन कर. अजय सरळ बस. अहमद लवकर चल. कमल सरबत कर. शरद गवत उचल. नयन सनई धर. मदन समई धर. नमन समई सजव. पवन उसळ बनव. अमन चटई झटक. गगन फळ बघ. बबन सरळ चल. छगन फणस जवळ धर. अमन सरसर वर चढ. अभय पटकन धरण बघ. करण लवकर गवत उपट. नयन लवकर वजन उचल. रजत लवकर कसरत कर.
छगन समई जवळ धर. मदन लवकर चटई पकड. गणपत लवकर बस पकड. करण सरळ वर चढ. जगन लवकर वर चल.